राशनच्या काय समस्या आहेत? मी मशालवाला आहे, न्यूजवाला. काय राशनच्या काय समस्या आहेत?
रेशन आला तरी अर्धा दिवस वाटला जातो, दुपारनंतर आल्यानंतर रेशन संपला जातो.
हां,
आतापर्यंत लोकांचा तीन तीन चार चार महिन्याचा रेशन भेटलेला नाही. आणि आता रेशन आलेल तो बोलतो एकच महिन्याचा देईन, मागचा रेशन देणार नाही.
म्हणजे तो बोलला तुमच्याशी?
हा बोलला तो बोलला.
कोण आहे रेशनवाल्याचं नाव काय आहे?
विनोद बांगरे,
विनोद भांगरे. राहणार कुठला आहे तो?
चिंबी बा शेडेकरवाडा या चिंबीपाडा.
शिंबीपाड्याचा आहे. काय तुमचं म्हणणं काय आहे?
त्यांनी आम्हाला आमचा तीन महिन्याचा पूर्ण रेशन द्यावा. आम्ही झोपाड्याचा आम्हाला वेगळा रेशन भेटला पाहिजे आमच्या गावात.
ओ ताई, तुम तुम्ही या, तुम्ही या. तुम्ही काय बोलत होते आता बोला. हा राय बोला ना, बोला ना, बोला.
सकाळी आम्ही सात वाजता आलो तिथून इथं जाव, अजून राशन न- दिला नाही. नंबराला काटा लागून इथून निघून गेला या राशनवाला.
दुकान जो ज्याच्याकडे राशनचा आहे तो इथून निघून गेला तुमच्याशी.
नंबराला काटा लागला नाही, इथून निघून गेला तो. सकाळी सात वाजता आलो आम्ही.
तू दे होता एक एक महिन्याचा, हा तो प- गेला तिकडं. मला चार महिन्याचा राशन नाही दिला. चार महिन्याचं राशन करते काय मग?
नाही तिथंच आहे रेशनला.
पोरा मला काय खा दी
दक्ष आहे तिथंच आहे.
तुम तुम्ही महिला मंडळ आहेत, तुम्ही महिला मंडळ कशासाठी आलेले आहेत भादाना ग्रामपंचायतमधल्या?
आम्ही रेशनिंग घेण्यासाठी आलेलो आहे इथे.
मग रेशनीचा काय समस्या काय आहे तुमची?
तो महिन्याच्या महिना आम्हाला रेशनिंग देतच नाही. चार चार पाच पाच महिने थांबून ठेवतो.
चार चार पाच पाच महिन्याचा रेशन तुमचा थांबवलेला आहे. अं, अजून काय समस्या आहे?
बोलवतो, रेशनिंगला घ्या तो दुकानातच नसतो.
आ- आणि टायमावर तुम्हाला रेशन तो देत नाही. दर महिन्याचा विषय हा.
दर महिन्याचा विषय हा.
इथंच होता, आता घेतला यो कार्ड.
हा,
एक महिना त्याच्यात झाला तरी रेशन भेटत नाही. याच्यावर थंब बिम त्याने मारला ना, रेशन दिला नाही अजून.
फक्त चार पाच जणींना रेशन दिलं त्यांनी.
मग तो दुकानात नव्हता का इथे?
बंद करून गेला.
हा, मी अ, मशालवाला न्यूजवाला आहे. मी प्रकाश पाटील साहेबांकडे तुमची माहि एक एक मिनिट एक मिनिट साहेबांकडे माहिती दिलेली आहे. प्रकाश पाटील साहेब जे जिल्हा प्रमुख आहेत, त्याही त्याला फोन लावला आणि त्याची जे काय होतं ते त्यांना बोलले का लेडीज लोकांना तुम्ही राशन का नाही देत टायमावर? तर तो तिथून आता वाशिंदमधून तो निघाला आहे आणि तो दहा पंधरा मिनिटात इथं पोहोचतोय आणि तुम्हाला राशन तो देणार आहे. समाधानी आहेत का तुम्ही?
आम्हाला त्यांनी जो रेशनिंग आमचा थांबवलेला आहे चार महिन्याचा किंवा तीन महिन्याचा, तो त्यांनी पूर्ण द्यावा.
तो पूर्ण दिला पाहिजे, पूर्ण दिला पाहिजे.
प्रकाश पाटील साहेबाई त्याला कॉल करून त्याला सांगितलं महिलांच्या समस्या आहेत का तीन तीन महिन्याचा दोन दोन महिन्याचा तू राशन देत नाही, त्यांचा राशन त्यांना टायमावर देत जा. मग तो आता आल्याच्या नंतर आपण त्याच्याशी बोलूया आणि तुमचा जो राशन आहे महिन्याचा महिन्याला तो तुम्हाला भेटत जाईल. बरोबर?
संपला नाही पाहिजे, पण एकच दिवसात संपला नाही पाहिजे.
हा,
सकाळी आले आम्ही
दुसऱ्या दिवशी संपला सांगतो. पहिल्या दिवशी वाटप केला का दुसऱ्या दिवशी सांगतो संपला रेशन.
तुम्ही सांगा, चार गावांचा येतो,
किती किती गावांचं आहे?
चार गावांचा आहे.
भादाना ग्रामपंचायत. हां, मग राशन आल्याच्या नंतर तो काय बोलतो?
तो असा वाटप करतो, तो असं सांगतो आता भादाना किंवा जुपाडा यांना दिले, आता शेरेकरपाडा चिंबीपाडा राहिले असं भाग सांगतो तो.
हां, असं.
पण ज्यावेळेस रेस्टिंगला जावा त्यावेळेस सगळ्या महिला हजरच असतात तिथे.
मी तुमची समस्या पाटील साहेबांकडे मांडलेली आहे. तो आता येतोय. साहेबाई त्याला काय बोलायचं ते बोललेलं आहे. महिलांना टायमाच्या टायमाला रेशन देत जा. त्याच्यानंतर तो आता आपल्याशी काय बोलतोय, मग मी पुन्हा साहेबांशी बात करतोय आणि तुमचा हक्क तुम्हाला मिळवून देतोय.
आणि कोणाच्या कोणाच्या कार्डावर एंट्री पण मारून देत नाही.
पण आमची एकच अपेक्षा आहे का आमची आमची एकच अपेक्षा आहे का आमचं जे रेशनिंग आहे ते आमच्या गावापर्यंत पोहोचवावं, आम्हाला इथे येण्याची गरज लागली नाही पाहिजे.
चालेल, ठीक आहे.
हा, आमच्या गावातला रेशन आमच्या गावात द्या झुपाड्याचा.
ओके ओके ओके. तुम्हाला चालण्याची समस्या आहे ना, तरी पण तुम्हाला इथे दुकानापर्यंत यायला लागतोय. चालेल, ठीक आहे.
महिन्याला दोन दोन तीन तीन वेळा बोलावतो.
काय काय काय
मागे चक्कर आली मागच्या महिन्यात.
चालेल, मी तुमची समस्या मांडलेली आहे प्रकाश पाटील साहेबांकडं, त्याही त्यांच्याशी बोलणी झालेली आहे. त्याला येऊ द्या इथे दहा मिनिटात, मग आपण बोलूया.